नमस्कार, स्वागत आहे तुमचे मराठी मायबोली कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुमच्या यशात सिंहाचा वाटा असतो तो तुमच्या मनातील प्रेरणादायी विचारांचा. त्यामुळे प्रेरणादायी विचार. मेहनत इतक्या शांततेने करा की तुमचं यशच आवाज करेल. हार आणि जीत तुमच्या मानण्यावर असतं. मानलं तर हार आहे आणि ठरवलं तर जीत आहे. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा तुम्ही हरण्याची वाट बघता. गेलेला काळ कधी बदलता येत नाही, पण येणारा काळ आपल्याच हातात आहे. जास्त नाही, पण एवढे यशस्वी व्हा की आपल्या आईबाबांची इच्छा पूर्ण करता येईल. जर आयुष्यात काही मिळवायचं असेल तर पद्धती बदला, ध्येय नाही. यशाचं परिमाण तुमच्या विचारांची उंची ठरवते. यशस्वी लोक आपल्या विचारांनी जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या विचाराने आपले निर्णय बदलतात. भाग्यसुद्धा साहसी लोकांची साथ देतं. यशामध्ये सर्वात जास्त वाटा असतो तो अपयशाचा. काहीही असंभव नाही. ज्याचा विचार करू शकता तेही संभव आहे आणि ज्याचा नाही करू शकत तेही संभव आहे. आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे, थांबण्याचं नाही. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर तुम्हाला सूर्यासारखं जळावं लागेल. यश मिळवण्यासाठी लढावं लागतं आणि सोपं बनवण्यासाठी समजावं लागतं. यशाकडे आणि अपयशाकडे जाणारा मार्ग हा अगदी एकसारखाच आहे. संधी मिळत नाही, ती मिळवावी लागते. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकं यश तुमच्या मागे मागे येईल. यश म्हणजे अपयशातून अपयशापर्यंतचा प्रवास आहे. उत्साह कमी न करता. रोज अशी एक गोष्ट करा जी करायला तुम्ही घाबरता. जर तुम्ही खरंच काही करण्याचा निश्चय केलात तर तुम्हाला मार्ग नक्की मिळेल, पण नाहीतर न करण्याचं कारण मिळेल. काही लोक यश मिळवण्याची स्वप्न बघतात तर काही जण उठून कामाला सुरुवात करतात.
यशाचं सिक्रेट म्हणजे कोणतीही गोष्ट हटके मार्गाने करा. यश म्हणजे अशी एखादी गोष्ट माहीत असणे जी इतरांना माहीत नाही. मी कधी यश मिळवण्याचं स्वप्न पाहिलं नाही, मी त्यासाठी काम केलं. कामाआधी यश हे फक्त डिक्शनरीतच येतं, सत्यात नाही. हे प्रेरणादायी विचार तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा.